नमस्कार कास्तकार बांधवांनो, आता Mazi शेतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड सर्व कास्तकार बांधवांचे करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ ही आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात येणार तीनशेची तेजी. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ ही एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात येणार तीनशेची तेजी. पण एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात येणार या ठिकाणी तीनशेची तेजी. या प्रश्नाचं आपल्या सर्वांना जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ ही एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात येणार तीनशेची तेजी. पण एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात येणार तीनशेची तेजी आणि या तीनशेच्या तेजीमुळे एक तारखेनंतर कापसाचा भाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार या महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची भाव पातळी ही सध्याच्या कंडिशनला सहासष्ट सेंटच्या आसपास आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्याला एक तारखेनंतर कापसाच्या भावामध्ये कसल्याही प्रकारचा बदल होताना दिसणार नाही. म्हणजे एक तारखेनंतर आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा भाव हा जैसे थे या परिस्थितीत राहणार आहे. मग जर आंतरराष्ट्रीय बाजारात बदल होणार नाही, आंतरराष्ट्रीय बाजारामुळे देशांतर्गत बाजारामध्ये भाव वाढणार नसेल तर मग देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात येणार तीनशेची तेजी हे जाणून आता घेणं गरजेचं आहे. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची भाव पातळी ही सात हजार रुपये प्रति क्विंटलपासून सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे.
देशांतर्गत बाजारामध्ये एक तारखेनंतर कापसाच्या विक्रीमध्ये मोठ्या प्रमाणात घट होणार आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची घडामोड म्हणजे चीन भारताकडून कापसाची आयात ही एक तारखेनंतर मोठ्या प्रमाणात वाढवणार. याच्यामुळे आपल्या सर्वांना कापसाच्या मागणी आणि पुरवठ्यात एक तारखेनंतर प्रचंड तफावत दिसणार. ही तफावत कापसाच्या भावाला शंभर टक्के आधार देणार आणि या आधारामुळे कापसाचा भाव हा एक तारखेनंतर शंभर टक्के वाढणार. या वाढीमध्ये कापसाचा भाव जर तीनशे रुपयांनी सुधारला व बाजारभाव पातळी ही साडेसात हजाराच्या पल्ल्याड गेली तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते भविष्य अत्यंत उज्ज्वल नसल्यामुळे साडेसात हजाराच्या वर भाव आपणास जर खुल्या बाजारात मिळाला तर आपण इथं कापूस विक्री करण्याचा निर्णय एक तारखेनंतर घेऊ शकता. याच्याबद्दल आपलं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला वाटते व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा व सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.